गणेशोत्सव आणि आगामी इतर सण उत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक सो श्री श्रीकांतजी देवरे सरांनी शहर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम सहजीवन कॉलनी राहणार हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये अं स्पिरिट तसेच इतर साहित्य दारू बनवण्याचे इतर साहित्य मशनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे त्यामध्ये तीन मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास आठशे लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत पॅकिंग मशीन मिळालेले आहेत त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत जसं कलर आहे त्याला स्मेल आहे स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे हा आतापर्यंत अंदाजे जवळपास तीन ते चार लाखाचा मुद्देमाल असण्याची शक्यता आहे त्याचा पंचनामा करून गुन्हा दाखल केल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल अजून